आरोपी राजा खान आणि यातील मृतक राहुल गुप्ता यांचे रात्री दरम्यान भांडण झाले होते. तेव्हा अ, आरोपीच्या वहिनीसोबत अ, अ, मृतक राहुल गुप्ताचे प्रेम संबंध आहेत असा संशय होता. त्यावरून त्यांचे भांडण झाले. त्या भांडणात दोघांनी एकमेकांना मारहाण केली हातबुक्क्यांनी. त्यानंतर यातील रा आरोपी राहुल राजा खान याने तिथे असलेल्या एका लाकडी बल्लीने मृतक यास मारले. त्यावरून मृतक याचा रात्री दरम्यान मृत्यू झाला. त्यावरून पोलीस स्टेशनला आम्ही आरोपी राजा खान विरुद्ध गुन्हा दाखल केला आणि त्याला तात्काळ अटक करून त्याचा पी सी आर घेतलेला आहे. राजा खान विरुद्ध काही गुन्हे नाही आहेत दाखल, परंतु यातील मृतक राहुल गुप्ता हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे. याच्यावर अ, पोस्टे नागपूर शहरात विविध पोलीस स्टेशनमध्ये एकूण अकरा गुन्हे दाखल आहेत. आमचे डी बी पथकाचे P S I Ramlot, A P I Musale, P S I Raut आणि डी बी पथकातील सर्व अंमलदार यांनी परिश्रम घेऊन हा गुन्हा आरोपी तात्काळ अटक केलेला आहे.